विशेष करून त्या ठाण्याच्या डोंग्याला देखील मला सांगायचं की ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार कोसळतंय, महाविकास आघाडीची फूट पडलेली पाहिली, त्यावेळेला अजितदादांच्या दालनामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब तुम्हीच होता आणि तुम्ही देखील विनंती करत होता की आपला काही संबंध नाही, आपण काही सरकार पाडलेलं नाही आणि ज्यांनी पाडले आपल्याला त्यांचं काही आता घेणं देणं नाही, आपण सत्तेमध्ये गेलं पाहिजे. मला आवर्जून जितेंद्र आव्हाड साहेबांना आज विचारायचंय, 20 जून 2022 ला दादांच्या दालनामध्ये ज्या वेळेला बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला साथ द्यायची अशा पद्धतीनं एकत्रित निर्णय घेतला, त्यावेळेला त्या बैठकीला तटकरे साहेब नव्हते. ती भूमिका घेण्यामध्ये प्रमुख नेते म्हणून तुम्ही होता आणि तुम्ही आज तटकरे साहेबांवरती आरोप करताय. जर 20 जून 2022 ला तटकरे साहेब बैठकीला असतील तर त्यांनी सांगावं, ते सिद्ध करावं. आदरणीय तटकरे साहेबांनी स्वतःचं कर्तृत्व रायगड जिल्ह्यामध्ये दाखवलंय. मागील 5 वर्षामध्ये खासदार म्हणून विकास कामं कशा पद्धतीने केली पाहिजेत, जनतेशी नाव जोडून कोविडच्या काळामध्ये देखील तटकरे साहेबांनी कुठलाही विचार न करता प्रत्येक वाड्या खेड्यापाड्यामध्ये जाऊन माझ्या कोविड मधल्या पेशंटला कशी सुविधा मिळेल, त्यांना अन्नधान्य कसं मिळेल, त्यांच्या प्रत्येक सुखादुःखामध्ये कसं उभा राहता येईल हा प्रयत्न केला. महत्वाकांक्षी प्रकल्प रायगड जिल्ह्यामध्ये आणण्याचं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक संघ कसा राहील, प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक पदाधिकाऱ्याला कसा न्याय मिळेल ही देखील भूमिका घेऊन तटकरे साहेबांनी प्रामाणिकपणाने काम केलं. आणि त्या तटकरे साहेबांना आज ना शिवसेना उद्धव साहेबांची घेरू शकत, ना काँग्रेस घेरू शकत, ना भारतीय जनता पक्षातले किंवा इतर विरोधी पक्षातले कोणी मंडळी मागून पाठिंबा देत आहेत ते घेरू शकत. घेरण्याकरता तटकरे साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले देशातले सगळे नेते येऊन या ठिकाणी बसले की ज्या तटकरे साहेबांनी कधी आपली भूमिका की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट व्हावे किंवा पक्ष फुटावा अशी भूमिका कधी घेतली नाही, सर्वांना एक संघ ठेवण्याचं काम केलं. त्या तटकरे साहेबांना देखील आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीत घेरण्याकरता आणि पराभूत करण्याकरता ठाण मांडून बसले. मला त्यांना एवढं सांगायचंय, विशेष करून त्या ठाण्याच्या डोंग्याला देखील मला सांगायचंय की ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार कोसळतंय, महाविकास आघाडीची फूट पडलेली पाहिली, त्यावेळेला अजितदादांच्या दालनामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब तुम्हीच होता आणि तुम्ही देखील विनंती करत होता की आपला काही संबंध नाही, आपण काही सरकार पाडलेलं नाही आणि ज्यांनी पाडले आपल्याला त्यांचं काही आता घेणं देणं नाही, आपण सत्तेमध्ये गेलं पाहिजे. मला आवर्जून जितेंद्र आव्हाड साहेबांना आज विचारायचंय, 20 जून 2022 ला दादांच्या दालनामध्ये ज्या वेळेला बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला साथ द्यायची अशा पद्धतीनं एकत्रित निर्णय घेतला, त्यावेळेला त्या बैठकीला तटकरे साहेब नव्हते. ती भूमिका घेण्यामध्ये प्रमुख नेते म्हणून तुम्ही होता आणि तुम्ही आज तटकरे साहेबांवरती आरोप करताय. जर 20 जून 2022 ला तटकरे साहेब बैठकीला असतील तर त्यांनी सांगावं, ते सिद्ध करावं.